नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही ज्या जीवाला गृहीत धरत आहात तो सध्या गंभीर धोक्यामध्ये आहे? थोडंसं शरीर दुखणं, हलकीशी सर्दी होणं किंवा खोकला होणं किंवा दुसरा कुठलाच विचार न करता आपण आपल्या जवळ असणाऱ्या विषारी रासायनिक कारखान्यामध्ये, म्हणजेच थोडक्यात काय की आपण हॉस्पिटलमध्ये जातो. आपण हजारो रुपयांची औषधं गिळंकृत करत असतो आणि जी आपल्या शरीराला आतून खराब करण्याचं काम करतात. पण आपण एक अंतिम सत्य विसरतो. अमर औषधांचा आपला खरा भांडार फार्मसीमध्ये अजिबात नाही आहे, तर तो उलट तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघराच्या एका साध्या कोपऱ्यात आहे. तुमच्या घरातल्या स्वयंपाकघरातल्या एका कोपऱ्यामध्ये लपलेला आहे. निसर्गाने फक्त आपल्या आजारांवरती उपचार करण्याची व्यवस्था केलेली नाही, ती सर्वात धोकादायक आजारांना देखील नष्ट करण्याची विनाशकारी शस्त्रांनी सुसज्ज आहे. जर मी आज तुम्हाला असं सांगितलं की तुमच्या स्वयंपाकघरातील एका लहान पेटीमध्ये दोन साधे घटक लपलेले आहेत जे जगातील सर्वात महागड्या रुग्णालयातील उपचारांनी मागे टाकतील, तुम्ही विश्वास ठेवाल का? कदाचित तुम्ही असं करणार नाही किंवा विश्वास ठेवणार नाही, पण हे सत्य आहे. हो, मी अतिशयोक्ती अजिबात करत नाही आहे. आणि ते दोन चमत्कारिक घटक म्हणजे लसूण आणि गूळ. लसूण जो आपण सामान्यतः मसालेदार मांस किंवा मग भाज्यांची चव वाढवण्यासाठी वापरतो, तो प्रत्यक्षात मानवी शरीरासाठी अणुबॉम्बसारखं काम करतो. प्राचीन काळातील ऋषींनी त्याला केवळ एक उत्तम औषधच नाही, तर मृत्यूला चकमा देण्यासाठी एक कृती म्हटलं आहे. ते केवळ चवच वाढवत नाही, तर ते तुमच्या शरीराचं कुजणं थांबवतं. तुम्हाला माहीत आहे का की लसूण हा जगातील एकमेव नैसर्गिक घटक आहे जो तुमच्या हृदयाच्या धमन्यांमधील काळे चिकट ब्लॉकेज विरघळण्यासाठी काम करतो किंवा विरघळण्याची क्षमता ठेवतो. ते केवळ वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करत नाही, तर तुमच्या रक्तवाहिन्यांमधून विषारी चरबीसुद्धा बाहेर काढतं. या साध्या लसणामध्ये तुमच्या यकृतामध्ये वर्षानुवर्षे साचलेले हळूहळू कुजणारे प्राणघातक विषारी घटक फक्त एका रात्रीत वाहून नेण्याची क्षमता आहे. त्याच्या गुणधर्मांबद्दल एक संपूर्ण पुस्तक लिहिलं जाऊ शकतं. आणि गुळाला उपचार करणं, ज्याला तुम्ही फक्त एक गोड पदार्थ आणि तिरस्कार मानता, ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहे. तुम्हाला माहीत आहे का की आधुनिक शास्त्रज्ञ आता गुळाला लोह आणि खनिजांचं नैसर्गिक पॉवर हाऊस म्हणत आहेत. त्यात नैसर्गिक खनिजे आहेत जी तुमच्या शरीरामध्ये प्रवेश केल्यानंतर अमृतासारखं काम करतात. विशेषतः त्यात मुबलक प्रमाणामध्ये लोहाचं प्रमाण तुमच्या शरीराला अशक्तपणापासून वाचवतं. शिवाय तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीला ऊर्जा देणारा चार्ज देखील देतं, जो तुम्हाला त्वरित पुनरुज्जीवित करत असतो. तुम्हाला नेहमीच थकवा जाणवतो का? तुम्हाला थकवा जाणवत असेल तर बघा त्याचं कारण काय आहे. तुमचं शरीर आतून निष्क्रिय होत आहे आणि गुळामुळे ते ऊर्जावान होऊ शकतं. पण मी अद्याप असं अंतिम आणि भयानक सत्य उघड केलेलं नाही जे तुमच्या पायाखालची जमीन हलवेल. आपल्यापैकी बरेच जण असं मानतात की हृदयविकाराचा झटका, कर्करोग किंवा मग लिव्हर सिरोसिस असे भयानक आजार जे आहेत ते फक्त वृद्ध आणि खूप श्रीमंत लोकांनाच होतात.
हे पूर्णपणे चुकीचं आहे. ही एक गंभीर चूक आहे. ऐका, तुमच्या किंवा माझ्या माहितीशिवाय आत्ताच तुमचे यकृत आतून शांतपणे कुजण्यास सुरुवात झालेली असेलही किंवा टाईम बॉम्ब फुटला असेलही, ज्यामुळे तुमच्या हृदयाचा सर्वात महत्त्वाच्या धमन्यांपैकी एक ब्लॉक झाली असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका मूक किलर लक्षणाबद्दल बोलू, जे तुम्हाला दररोज सकाळी आरशात दिसतं पण दुर्लक्ष केलं जातं. तुम्हाला कदाचित हे देखील माहीत नसेल की हेच ते लक्षण आहे की तुम्ही हृदयविकाराच्या झटक्यापासून काही तास दूर आहात. आणि आजचा खात्रीशीर घरगुती उपाय म्हणजे लसूण आणि गुळाचे हे शक्तिशाली मिश्रण तुमच्या शरीरातून अगदी मुळापर्यंत त्या मूक किलरला उपटून टाकेल. हे मिश्रण तुमच्या यकृतातील प्रत्येक पेशीचं नूतनीकरण करेल आणि तुमच्या हृदयाच्या धमन्यांमधून ब्लॉकेजचा शेवटचा ट्रेस देखील काढून टाकेल. म्हणूनच मी म्हणत आहे की हा व्हिडिओ एक सेकंदासाठी सुद्धा वगळू नका, कारण ही माहिती फक्त एक रेसिपी नाही आहे, तुमच्यासाठी किंवा तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी हा अंतिम सुटकेचा मार्ग असू शकतो. आता पहा, कारण तुमच्याकडे जास्त वेळ नाही. आता मंडळी, मुख्य चर्चेत जाण्यापूर्वी कृपया माझी एक विनंती आहे, Krishvi's vlog या चॅनलला तुम्ही कुठून पाहत आहात हा व्हिडिओ ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही जर अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया ते करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा आपण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तुम्ही दिल्लीचे रहिवासी आहात का की मुंबई किंवा मग लखनौसारख्या शहरातून की गावातील, शेजारच्या, नेपाळच्या की कोणत्या ठिकाणाहून नक्की तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत आहात हे मला नक्की सांगा. बघा, जेवढं शक्य होतील तेवढं आपण या गोष्टी ज्या आहेत त्या सॉर्ट आऊट करण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला वाटत असेल की लसूण हा फक्त एक मसाला आहे, तर लसूण हा निसर्गाचं ब्रह्मास्त्र आहे, जो तुमच्या शरीरातील घातक विषारी घटक नष्ट करतो. तो फक्त एक नैसर्गिक प्रतिजैविक नाही आहे, तो तुमच्या रक्तात लपलेल्या विषाणू किंवा बॅक्टेरियासारख्या चोरट्या हल्लेखोरांवर अणुप्रहार आहे. ते तुमच्या संपूर्ण शरीराचं रक्त स्वच्छ करतंच, परंतु वर्षानुवर्षे तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये साचलेले काळे चिकट विषारी पदार्थ देखील बाहेर काढतं. चला तर मग एका महत्त्वाच्या वस्तुस्थितीवरती आपण बोलूया. माना किंवा मानू नका, पण तुमचाही असाच विचार आहे. हे विषारी बॅक्टेरिया जे ओल्या कुजण्यास कारणीभूत असतात किंवा फक्त जमा होतात, ते हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक आणि यकृत निकामी होण्याचं मुख्य काम करतात. लसूण तुमची पचन संस्था इतकी सुधारते की तुमची आतडे शस्त्रक्रियेने स्वच्छ राहतात. दुसरीकडे तुम्ही ज्या गुळाला फक्त गोड मानता त्यामध्ये जीवनदायी मॅग्नेशियम असतं, जे केवळ तुमची हाडंच मजबूत करत नाही तर हाडांचा क्षयसुद्धा रोखतात. गूळ तुमच्या पोटातील त्या आळशी पाचक रसांना शोषून घेतो आणि त्यात असलेल्या लोहाचं अविश्वसनीय प्रमाण अशक्तपणाच्या अपंगत्वावरती मात करू शकतं. तुमच्या हिमोग्लोबिनची पातळी इतक्या वेगाने वाढवतं की असं वाटतं की तुमचं शरीर लाल रक्त पुन्हा निर्माण करत आहे.
तुम्हाला समजले का? हे दोन्ही नैसर्गिक घटक त्यांच्या पद्धतीने विनाशकारी पॉवर हाऊस आहेत. पण कल्पना करा की जेव्हा हे दोन अमर सुपरफूड्स एकत्र केले जातात तेव्हा तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये किती शक्तिशाली सकारात्मक प्रतिक्रिया येईल. तुम्हाला माहिती आहे का, हे संयोजन तुमचं यकृत मजबूत करणार नाही तर सिरोसिसच्या पहिल्या टप्प्याला देखील रोखू शकतं. ते तुमचं हृदय इतकं मजबूत ठेवेल की तुमच्या धमन्या पुन्हा कधीही बंद होणार नाहीत. तुमचे मूत्रपिंड देखील दुप्पट चांगलं काम करतील. तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतील. तुमची त्वचा केवळ चमकणार नाही तर विषारी काळे डाग देखील अदृश्य होतील. केस गळणं कमी होईल आणि तुम्ही गॅस, ॲसिडिटी किंवा मग अपचन यासारख्या त्रासदायक समस्यांपासून कायमचे मुक्त होऊ शकता. लसूण आणि गुळाचे 5 वैद्यकीय चमत्कार जे डॉक्टर तुम्हाला कधीच सांगणार नाही, आता आपण एक एक करून जाणून घेणार आहोत. लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये नेमके काय शारीरिक बदल होतात, काय शारीरिक जादू अशी होते, अशी माहिती तुम्हाला एकत्र कुठेही मिळणार नाही. पहिलं म्हणजे ते शरीराला, लसूण आणि गूळ शरीराला पूर्णपणे आतून स्वच्छ करतं, म्हणजे यकृताची खोलवर स्वच्छता. तळलेलं अन्न असेल, बाहेरचं अन्न असेल किंवा मग निकोटीन असेल आणि अल्कोहोल सारखे इतर अनेक अस्वास्थ्यकारक पदार्थ जे आहे ते खाऊन आपण आपल्या शरीरावर जो भयंकर छळ करत आहोत त्यामुळे बरेच विषारी पदार्थ जमा होत आहेत. हे विषारी पदार्थ थेट आपल्या निष्पाप यकृत आणि रक्तामध्ये जातात. लक्षात ठेवा, हे विषारी पदार्थ तुम्हाला अकाली मृत्यूकडे ढकलत आहेत. लसूण आणि गुळाचं हे मिश्रण एक नैसर्गिक डिटॉक्स आहे. ते प्रथम तुमचं यकृत हळुवारपणे स्वच्छ करतं, जे आपल्या शरीराचे मुख्य फिल्टर आहे. जर ते स्वच्छ असेल तर संपूर्ण शरीर तंदुरुस्त होतं. ते तुमचं रक्त इतकं शुद्ध करतं की तुमची संपूर्ण प्रणाली आतून चमकणाऱ्या हिऱ्यासारखी स्वच्छ होते. दुसरं म्हणजे ते हृदय निरोगी ठेवतं, म्हणजे शांत. हृदयविकार रोखण्याचं रहस्य मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की लसणाचा खरा नायक ॲलिसिन नावाचा एक विनाशकारी सल्फर कंपाऊंड आहे. हे ॲलिसिन तुमचा रक्तदाब सामान्य करतं, शिवाय वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतं. जणू काही तुमच्या रक्तवाहिन्या देखभालीच्या कामामध्ये आहेत असं काम करतात. गुळासोबत मिसळल्यास गुळातील मॅग्नेशियम तुमच्या हृदयाच्या स्नायूंवर बळकटी आणतं, तर पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतं, जेणेकरून अचानक स्ट्रोक तुमच्या डोक्यात येत नाही. तुम्ही कोणत्याही शहरात किंवा घरामध्ये राहता, हे मिश्रण तुमचं हृदय निरोगी ठेवेल आणि मृत्यूच्या भीतीपासून तुम्हाला मुक्त ठेवेल. तिसरी गोष्ट आहे, पचनक्रियेमध्ये आमूलाग्र बदल होतात. आतडे स्वच्छ करण्याचं गुप्त सूत्र. ज्यांना वर्षभर पोटाच्या समस्या असतात, म्हणजे ते जे काही खातात ते पचवू शकत नाही, त्यांचं पोट फुगलेलं असेल, किंवा मग गॅसमुळे छातीमध्ये जळजळ होते, त्यांच्यासाठी एक दैवी रामबाण उपाय आहे. लसणातील एक विशेष घटक पेरिस्टॅलिसिस उत्तेजित करतो, ज्यामुळे अन्न खाली सरकतं. शिवाय ते तुमच्या आतड्यांमधून 5 वर्षांचा कचरा देखील बाहेर काढू शकतं. परिणामी ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, सकाळी तासनतास तुम्हाला टॉयलेटमध्ये जाण्याचा त्रास होतो, त्यांना क्षणार्धात आराम मिळतो. दुसरीकडे गूळ पोटातील पाचक एन्झाईम सक्रिय करतात, ज्यामुळे तुमचं सर्व अन्न सुंदरपणे पचतं, भूक वाढते, चव परत येते. लक्षात ठेवा, गॅस, आम्लता आणि छातीत जळजळ हे सर्व प्रत्यक्षात तुमच्या आत अडकलेल्या विषारी पदार्थांचे परिणाम आहेत आणि हे मिश्रण त्या विषारी पदार्थांना काढून टाकतं. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे वाढलेली रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली रोगप्रतिकारशक्ती वाढवणं, रोगांचं मूकहत्यार. लक्षात ठेवा, लसूण आणि गूळ यांचं हे मिश्रण तुमच्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतच असं नाही, तर लोखंडी घुमटासारखं तुम्ही तुमची अंतर्गत संरक्षण प्रणालीसुद्धा मजबूत करतं. लसणाचे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म ऋतुबदलांदरम्यान सर्दी, खोकला आणि ताप येण्याची प्रवृत्ती दूर करतात, जे कमकुवत प्रतिकारशक्तीचे प्रमुख लक्षण आहे. दुसरीकडे गुळातील अँटीऑक्सिडंट्स तुमच्या शरीराच्या पेशींना मृत्यूच्या तावडीतून वाचवतात आणि तुमच्या शरीरामध्ये कर्करोगाचं बीज शांतपणे पेरणाऱ्या मुक्त रॅडिकल्स नावाच्या खलनायकांचा नाश करतात. परिणामी तुमच्या शरीराची संरक्षण प्रणाली इतकी मजबूत होईल की किरकोळ रोग निर्माण करणारे जीवाणू देखील तुमच्या जवळ येण्यास घाबरतील. पाचवी गोष्ट आहे ते शरीरामध्ये प्रचंड ऊर्जा आणतं आणि हिमोग्लोबिन वाढवतं. जिवंत ऊर्जा अनुभव. जे लोक थोडेसे काम केल्यानंतर थकतात, त्यांची शक्ती कमी होते आणि आयुष्य पुढे सरकत नाही असं वाटतं की त्यांच्यासाठी हे एक महत्त्वाचं ऊर्जा टॉनिक आहे. लसूण शरीराला निरोगी वाढ प्रदान करत असतं, त्याचबरोबर ते तुम्हाला आतून उबदार ठेवतं आणि ऊर्जेचं उत्पादन इतकं वाढवतं की तुम्हाला रात्रभर नवीन व्यक्तीसारखं वाटतं. गुळातील मुबलक लोह तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यास थेट मदत करतं, विशेषतः आपल्या माता आणि बहिणींसाठी ज्यांना हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे थकवा आणि कमकुवतपणा जाणवतो, ज्यांना थोड्याशा श्रमाने सुद्धा श्वास घेण्यास त्रास होतो, त्यांच्यासाठी हे मिश्रण देवाकडून मिळालेला आशीर्वादच समजा. अत्यंत कमकुवतपणा किंवा वैवाहिक अडचणी अनुभवणाऱ्या पुरुषांसाठी सुद्धा ते आश्चर्यकारक फायदे देतं. ते तुमची आंतरिक शक्ती स्फोटकाप्रमाणे वाढवतं. योग्य जीवनरक्षक कृती आणि 5 सर्वात महत्त्वाचे इशारे. आता सर्वात महत्त्वाचा भाग येतो, हा भाग खूप काळजीपूर्वक ऐका, कारण थोडीशी चूक देखील या जीवनरक्षक औषधाचे सर्व फायदे नाकारू शकते आणि नुकसान देखील करू शकते. ते तयार करण्याचा योग्य मार्ग म्हणजे तुमचे जगण्याचे सूत्र. संपूर्ण लसणामध्ये ॲलिसिनचा गुप्त खजिना लपलेला असतो. जेव्हा तुम्ही लसूण चिरता, चिरडता किंवा बारीक करता आणि नंतर 5 ते 10 मिनिटं उघड्या हवेमध्ये त्याला ठेवता, तेव्हा ॲलिसिन नावाचा जादुई घटक तयार होतो.
जर तुम्ही असं केलं नाही तर तुम्ही फक्त लसूण खात आहात, पण औषध नाही. योग्य मार्ग कोणता? चीनी लसूण नाही तर स्थानिक लसणाच्या 1 किंवा 2 पाकळ्या घ्या. ते पूर्णपणे कुचकरून घ्या किंवा मग चाकूने बारीक चिरून घ्या. आता चिरलेला लसूण एका प्लेटमध्ये अगदी 10 मिनिटे सोडा. हा काळ ॲलिसिन नाव तयार होण्यासाठी महत्त्वाचा आहे. 10 मिनिटानंतर त्याच्यामध्ये चांगल्या दर्जाच्या गुळाचा तुकडा घाला, सुमारे 15 ते 20 ग्रॅम. बाजारातून येणारा विषारी साखरेचा गूळ नाही. दोन्ही एकत्र मिसळून एक जिवंत पेस्ट बनवा. अत्यंत महत्त्वाचं, ही रेसिपी तयार करण्यासाठी लसूण जो आहे तो गरम करू नका किंवा शिजवू नका. ते गॅसवर ठेवल्याने लसणाचे सर्व औषधी गुणधर्म जे आहेत ते त्वरित नष्ट होऊ लागतात, त्यामुळे विषारी बनतं. आता ही पेस्ट तोंडामध्ये ठेवा, ते पूर्णपणे चावा आणि नंतर एक ग्लास खोलीच्या तापमानाचं पाणी प्या. गरम पाणी किंवा दूध शक्यतो टाळा, खोलीच्या तापमानाचं पाणी प्या. अशा प्रकारे खाल्ल्यानेच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये जादू दिसेल. कधी खावं, वेळेचा गुप्तमंत्रसुद्धा आहे. सर्वोत्तम परिणामांसाठी जेव्हा तुमचं शरीर सर्वात जास्त भूक लागलेली असेल आणि डिटॉक्सिफिकेशनसाठी तयार असेल तेव्हा ते खा. म्हणजे सकाळी प्रथम रिकाम्या पोटी. यावेळी ते खाल्ल्याने तुमचं शरीर संपूर्ण दिवसासाठी विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्याचं काम करत असतं. आणि जर तुम्ही ते सकाळी खायला सुरुवात केली किंवा खायला विसरलं तर तुम्हाला दुसरी संधी मिळते ती संध्याकाळी. उदाहरणार्थ संध्याकाळी 6 नंतर ते खाऊ नका, कारण तुमचं पचन मंदावेल. लक्षात ठेवा, जर तुम्हाला योग्य वेळ माहीत नसेल तर ही रेसिपी काम करणार नाही. 5 अंतिम आणि गंभीर इशारे. हे मिश्रण खूप उपयुक्त असलं तरीसुद्धा काही प्रकरणांमध्ये ते धोकादायक ठरू शकतं, म्हणून हे 5 गंभीर इशारे काळजीपूर्वक ऐका. प्रथम, ज्यांना दीर्घकालीन मूत्रपिंडाचा आजार किंवा मूत्रपिंड निकामी झालेला आहे त्यांनी ही रेसिपी वापरणं ताबडतोब थांबवावं. यामुळे तुमच्या मूत्रपिंडावरती परिणाम होऊ शकतो, ताण येऊ शकतो. दुसरं, गंभीर यकृत समस्या असेल त्यांनी, ज्यांना सिरोसिस किंवा मग जास्त चरबी जमा होण्यासारख्या गंभीर यकृत समस्यांचे निदान झाले आहे त्यांनी त्यांच्या जीवाशी जुगार खेळू नये. डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय हे खाऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे ॲलर्जी. ज्यांना कच्च्या लसणाची ॲलर्जी आहे त्यांनी ते कधीही खाऊ नका, तात्काळ दुष्परिणाम दिसू शकतात. चौथं म्हणजे गर्भवती महिला. गर्भवती महिलांनी हे सुरू करण्यापूर्वी त्यांच्या डॉक्टरांशी नक्कीच बोललं पाहिजे. यावेळी तुमच्या शरीरातील रासायनिक बदल अत्यंत संवेदनशील असतात. पाचवी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कच्चा लसूण खाल्ल्यानंतर तीव्र ॲसिडिटीचा त्रास होत असेल किंवा छातीमध्ये जर जळजळ होत असेल तर ते कधीही रिकाम्या पोटी खाऊ नका किंवा ते सेवन करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींबद्दल आपण बोललेलो आहे. आपण लसूण आणि गूळ या दोन नैसर्गिक अमर औषधांचं एकत्र सेवन केल्याने होणारे अविश्वसनीय शारीरिक बदल तपशीलवार पाहिले आहेत. त्याचं सेवन कसं करायचं, केव्हा करायचं, कधी करायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलं आहे.
ज्यामुळे तुमचा जीव वाचू शकेल. मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही ही माहिती इतरांसोबत शेअर नक्की कराल. धन्यवाद.